अक्कलकुवा तालुक्यातील महुपाडा येथील लघु पाटबंधारे विभागाचे मध्यम प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून शेतीसाठी पाणी सोड्याचा कालवा नादुरुस्त अवस्थेत आहे. या मध्यम प्रकल्प पाण्याने महुपाडा, काकडकुंठ, कोराई, आमलीफळी परिसरातील शेतकऱ्याचा फायदा होईल. महुपाडा येथील चेअरमन जयवंत वसावे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की महुपाडा येथील मध्यम प्रकल्पाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अद्यापर्यंत या ठिकाणी पाणी सोडण्याची टाकी पूर्णपणे जीर्ण होऊन पाण्यात पडली तरी मध्यम प्रकल्प अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. आता पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे, तरी प्रशासनाने याची दखल घेऊन त्वरित कालवा दुरुस्ती करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
शासन हो ताबडतोब या दुरुस्त केरान जोजे. आम्ही वे आहे का काय आहे एंडो वी गिया हो. सरकारी यंत्रणा राबवान जोजवे.
आज हुदू डॅम बळ्यो तो आपू शेतकऱ्यान पाणी काय नाही मिली चालू आहे ना.
आम्ही की वी गिया, पाणी काही नाही छोडो हो.
आणि काय अधिकारी एगुन काय आवता का नाही?
अधिकारी अखुताच ना हम हूँ. केला खाता है, केला ना. त्यांचे अतोनात नुकसान होणार आहे, तरी शासनाने याचे गांभीर्याने लक्ष द्यायला हवे.
शेतकऱ्यांना पाणी सोडायला पाहिजे.
शेतकऱ्यांना पाणी भेटायला पाहिजे. सरकार याची दुरुस्ती करून फिरायला पाहिजे.